बदलापूर शहर वेगाने वाढत आहे. नवे प्रकल्प, नवीन रस्ते आणि आधुनिक सोयीसुविधा यामुळे शहराचं रूप पालटतंय. पण या विकासाच्या शर्यतीत सुरक्षिततेचा मुद्दा अनेकदा दुर्लक्षित राहतो. आज वालवली परिसरात घडलेली गॅस पाईपलाईन फुटीची घटना हेच दाखवून देते की एक क्षणाची निष्काळजीपणा किती मोठी दुर्घटना घडवू शकतो. सुदैवाने अग्निशमन दल आणि महानगर गॅस कंपनीच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे आग पसरण्याआधीच परिस्थिती नियंत्रणात आली. पण हा प्रसंग आपल्याला एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो, आपल्या परिसरात अशी घटना घडली तर आपण तयार आहोत का? गॅस पाईपलाईन म्हणजे अदृश्य जोखीम. ती जमिनीत असते, दिसत नाही, पण एक चुकीचा फावड्याचा वार, एक चुकीचा ड्रिलिंगचा पॉइंट आणि संपूर्ण परिसर धोक्यात येऊ शकतो. बदलापूरसारख्या वाढत्या शहरात घरांची, रस्त्यांची आणि विकास प्रकल्पांची कामं सतत सुरू असतात. त्यामुळे स्थानिक प्रशासन, कंत्राटदार आणि नागरिक यांनी या कामांदरम्यान गॅस पाईपलाईनच्या मार्गांची अचूक माहिती ठेवणं आवश्यक आहे. जर आपल्या भागात गॅसचा वास आला, शिटीसारखा आवाज ऐकू आला किंवा जमिनीखाली बुडबुडे दिसले, तर ताबडतोब त्या ठिकाणापासून दूर जावं. कोणत्याही परिस्थितीत माचीस, सिगारेट, मोबाईल फोनचा फ्लॅश किंवा इलेक्ट्रिक स्विच वापरू नये. तत्काळ अठरा शून्य शून्य दोन दोन सहा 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 पाच पाच या महानगर गॅसच्या आपत्कालीन क्रमांकावर आणि अग्निशमन दलाला संपर्क साधावा. अशावेळी घाबरू नका, पण खबरदारी घ्या, कारण आपल्या शांततेतच सुरक्षितता दडलेली आहे. या घटनेत सुदैवाने मोठी जीवितहानी झाली नाही, पण ही घटना भविष्यातील धोक्याचा इशारा आहे. प्रशासनाने सर्व नागरिकांसाठी जागरूकता मोहीम राबवायला हवी. प्रत्येक रहिवासी, सोसायटी कमिटी आणि दुकानदारांनी आपत्कालीन परिस्थितीत काय करायचं याचं प्रशिक्षण घ्यायला हवं. अग्निशमन विभागाने वेळोवेळी मॉक ड्रिल्स आयोजित कराव्या आणि गॅस कंपन्यांनी त्यांच्या लाईन्सचं नियमित तपासणी करावं. आपण आपल्या परिसरात सुरक्षिततेचा पहरेकरी बनलो तर अशा घटनांचा धोका नक्कीच कमी होईल. आपली एक छोटी पावलं, जसे की योग्य माहिती ठेवणं, सुरक्षा नियम पाळणं आणि तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधणं, मोठं संकट टाळू शकतात. बदलापूरकराहो, विकासासोबत सुरक्षितता ही आपली प्राथमिक जबाबदारी आहे. गॅस पाईपलाईन, वीज, पाणी आणि सिव्हिल कामं करताना प्रशासनाला माहिती देणं आणि योग्य परवानगी घेणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण शहर आपलं आहे आणि सुरक्षितता ही आपलीच जबाबदारी आहे.